बातमी nitesh rane यांच्या संदर्भातली. मल्हार मटण, औरंगजेबाची कबर अशा अनेक वादग्रस्त विषयांना हात घालणाऱ्या नितेश राणेंनी आता नवा विषय पुढे आणलाय. 25 ऑगस्टला राज्यामध्ये varaha jayanti साजरी करण्याची मागणी मंत्री नितेश राणेंनी केली. मुख्यमंत्री devendra fadnavis आंना या संदर्भात नितेश राणेंनी पत्र लिहिलंय. हिंदू धर्मातील दशावतारांपैकी वराह देव हा भगवान विष्णूंचा तिसरा अवतार आहे. वराहदेव पृथ्वीचा संवर्धक आणि रक्षक आहे, असं नितेश राणेंचं म्हणणं आहे. तर कुणाला कबुतरांवर तर कुणाला वराहावर प्रेम उफाळून आलाय, असा टोला congress चे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी लगावलाय.
Varaha jayanti किंबहुना वराहाचे आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे. गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये varaha jayanti maharashtra मध्ये यावर्षी साजरा करावी.
नवीन त्यांचं वराह प्रेम याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि हे प्रेम त्यांनी सातत्याने टिकवून ठेवावं आणि स्वतः मोठ्या थाटामाटामध्ये वराहाची पूजा करावी. तरुणांना रोजगार नाही आणि या रोजगाराच्या मूळ मागणीकडे लक्ष जाऊ नये. करिता जर काही वराह अवतारासारखी जर काही पूजा केल्या जात असतील तर या निश्चित स्वरूपामध्ये अत्यंत संतापजनक आहे.